नागरिकांना या पावसामुळे कोणी कोणी आता या दुकानाच्या पावसात कसला आसरा मिळावा म्हणून थांबलेले असतील, त्यांनी दोन मिनिटं या तुमच्या आमच्या लक्षात येऊ द्या. हे आंदोलन आम्ही आपल्यासाठी घेतलेलं आहे. आज एकीकडे अंबानीच्या घरामध्ये चौथं फंक्शन असं होतं ज्याच्यामध्ये दोनशे ते तीनशे कोटीचं एका मुलाचा जन्म बारसा असेल, लग्न असेल, किमान पाचशे सहाशे कोटी एका एका कार्यक्रमाला अंबानीचं घर खर्च करतं. आमची त्याला ना विरोध नाहीये, तरी पाचशे नाही, हजार कोटी नाही, किती वाटेल तेवढं करावं. पण मी फक्त आपल्याला एक आठवण करून देतो की या देशामध्ये ज्या वेळेला आपण एक राज्य असतं, हे सरकार ज्या वेळेला चालत असतं, इंदिरा गांधी ज्या वेळेला पंतप्रधान होत्या आणि त्यावेळेला त्यांना कळालं की या देशामध्ये अन्नधान्याचा तुटवडा आहे, त्यावेळेला त्यांनी मोठमोठ्या लोकांना सांगितलं होतं की तुमच्या लग्नामध्ये शंभर माणसांपेक्षा जास्त लोक जेवली नाही पाहिजे, जे तुमचं असेल ते अन्नधान्य गरिबांना वाटलं गेलं पाहिजे. हे त्या सरकारचं काम होतं. आज तीनशे हजार हजार कोटी रुपये शाहरुख खान असेल किंवा मोठमोठे नटी तारका असतील, सगळ्यांचा नंगा नाच त्या कार्यक्रमामध्ये चालतोय आणि त्यांच्या कंपनीला मोबाईल रिचार्जच्या माध्यमातून दोनशे तीनशे रुपये वाढून दिलेले. हे दोनशे तीनशे रुपये कुणाचे? हे सामान्य लोकांच्या खिशातले. तुमचे पैसे जाणार आहेत अंबानीच्या खिशात, तुमचे पैसे जाणार आहेत भारतीय एअरटेल मध्ये, तुमचे पैसे जाणार आहेत व्होडाफोन मध्ये. हे मोठमोठ्या कंपनीनी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ज्यांना इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून मोठमोठ्या तीनशे तीनशे दोनशे दोनशे कोटीचं जे काही देणग्या दिल्या त्या देणग्या वसूल करण्याची वेळ लोकसभा संपल्या संपल्या सुरू झाली. आणि हे दोनशे दोनशे कोटी तीनशे तीनशे कोटी प्रत्येक कंपनीने जे भारतीय जनता पक्षाला देणग्या दिल्या, आता ते वसूल करायचं काम म्हणजे तुमच्या पाकिटातनं काढायचं काम, तुमच्या खिशातलं काम. एक मोबाईल रिचार्ज जो दोनशे रुपयाचा होता त्याला तीस टक्के चाळीस टक्के वाढू दे. आज कशासाठी वापरतात? त्याचे दिवस कमी केले, पहिले तीस दिवस होते त्याला अठ्ठावीस दिवस केले, त्याचं ड्युरेशन कमी केलं. हे कोण वापरतंय? हे रिक्षावाला त्याच्या मॅपसाठी वापरतोय, ओलावाला वापरतोय, हा कष्टकरी वर्ग वापरतोय. मला कधीतरी फोन येईल, मला लोकेशन पाठवलं जाईल, मी त्या लोकेशनवर गाडी घेऊन जाईल आणि मला दोनशे तीनशे रुपये दिवसाला मला पैसे मिळतील, ज्याच्यामध्ये मी माझ्या घरची चूल पेटवेल. या विचाराने आजपर्यंत काँग्रेसच्या सरकारने जेवढा खर्च येतो स्पेक्ट्रमला तेवढ्या याच्यात जेवढी सरकार चालली पाहिजे तेवढी चालवली. पण भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने आपल्या सरकारी टेलिफोन कंपन्या त्यांना बंद केली आणि रिलायन्स वाल्याला पुढाकार दिला. आणि आज रिलायन्स काय करतोय? आपण पूर्वी पण आपलं ऐकलं असेल की पूर्वीचे काही गुन्हेगार होते ते तुम्हाला चरस गांजा असेल ते फुकटात द्यायचे आणि ज्या वेळेला तुम्हाला लत लागेल, ज्या वेळेला तुम्हाला आता त्याच्या बिगर राहता येणार नाही, त्या वेळेला त्याचा दाम दुप्पट करायचा. या रिलायन्स जिओ वाल्यांनी तेच केलं. आता तुम्हाला दोन जीबी लागते, पहिले तुम्ही पाचशे आणि शंभर एमबी मध्ये काम करत होते, आता तुम्हाला किमान दोन जीबी लागतात. मग दोन जीबी लागते ना, मग आता दे पैसे, दोनशे काय तीनशे तू देशील, कारण तुला लोकेशन येणार नाही, तुला गुगल मॅप चालवता येणार नाही, तुला कुठून फोन आला तर तुला कसं, मग तो हमाल असेल, रिक्षावाला असेल, बसमध्ये प्रवास करणार असेल, या प्रत्येकाला त्याचा आहे. आणि हे जे पैसे दरवाढीचे हे कोणत्या बंगल्यातल्या लोकांचे जात नाहीयेत, हे जात आहेत कष्टकरी माणसांचे. म्हणून आमची आपल्याला विनंती आहे, काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून या दरवाढीला विरोध केला पाहिजे, या मोबाईल रिचार्जला तुम्ही विरोध केला पाहिजे आणि सरकारला सांगितलं पाहिजे की ह्यांचा जो काय खर्च असतो, हे कंपनी केवढे पैसे कमवतात याचा जग जाहीर वृत्तपत्रामध्ये आलं पाहिजे आणि मग आम्हाला कळलं पाहिजे की मोबाईल रिचार्ज मध्ये आम्हाला किती पैसे द्यायचे. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.